जे बीड शहराला पाणी देण्यासाठी अपयशी ठरल्यामुळं आज बीड शहरातले नागरिकांच्या वतीने विविध पक्ष, विविध संस्था, विविध संघटना यांच्या माध्यमातून आज पाण्यासाठी मोर्चा काढलेला आहे. आज बीड नगरपालिकेचे मुख्याधिकारी नीता अंधारे ताई जर आपल्याला ऐकू येत असले तर या जनतेची आवाज तुम्ही ऐकून घ्यावे. पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. बीड नगरपालिकेचे मुख्य अधिकारी नीताताई अंधारे जर कार्यालयामध्ये आपल्या असेल तर त्यांनी मेहरबानी करून खाली यावे. जोपर्यंत तुम्ही खाली येत नाही तोपर्यंत इथले लोक जाणार नाही. आणि